जायकवाडी धरणाचे आज रविवार 11 ऑगस्ट सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. जायकवाडी धरणावर संपूर्ण मराठवाड्याचे लक्ष आहे. सध्या जायकवाडी धरणात येणारी आवक वाढली असल्याचं पाहायला मिळत आहे. सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात ९,८०० क्युसेकने आवक येत आहे. सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडीत ७,६६६ क्युसेकने आवक येत होती. यात सायंकाळपर्यंत मोठी वाढ झाली आहे. सकाळच्या तुलनेत सायंकाळी २,२०० क्युसेकने आवक वाढली आहे. जायकवाडी धरणाचा आजचा एकूण पाणीसाठा TMCमध्ये 47.55 TMC इतका आहे. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा 21.49 TMC इतका झाला आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 28.03% भरलं आहे.